नमस्कार मित्रांनो, आपण समोर पाहत आहेत शबरीची झोपडी आहे. आणि जेव्हा मतंग ऋषी जेव्हा शबरीला सांगत असतात की तुला शोधत शोधत राम येतील भेटायला, तेव्हा तुला मोक्ष प्राप्त होईल, तेव्हापासून शबरी ह्या झोपडीमध्ये रामाची वाट पाहत असते रोज आणि रोज अंगण सजवत असते. तर आपण हा देखावा थोड्याच वेळाने पाहायला भेटेल. तोपर्यंत तुम्ही पाहू शकतील की खूप सुंदर प्रकारे झोपडी सजवली आहे आणि आपल्यासमोर शबरी पण आहे, जी रामाची वाट पाहत आहे. हे दृश्य पाहण्यासाठी आतुरता भरपूर आहे आम्हाला. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच पाठवा आणि 2 दिवसानंतर आपली शोभायात्रेची व्हिडिओ येत आहेत, पाहायला विसरू नका. धन्यवाद.